जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील सारंगखेड्याच्या चेतक फेस्टिवलला जल्लोषात सुरुवात. चेतक फेस्टिवलमध्ये आतापर्यंत चोवीसशे घोडे दाखल. चेतक फेस्टिवलमध्ये चौदा राज्यातून घोडे दाखल होणार. पन्नास हजार पासून ते पाच कोटी पर्यंतचे घोडे दाखल होणार असल्याचा अंदाज आयोजकांकडून व्यक्त करण्यात आला आहे. नंदुरबार जिल्ह्यातील सारंगखेडा यात्रेला सुरुवात झाली असून, यावर्षी चेतक फेस्टिवलमध्ये अश्वांच्या अनेक स्पर्धा आयोजित करण्यात आल्या असून, चेतक फेस्टिवलमध्ये आतापर्यंत चोवीसशे घोडे दाखल झाले असून, आणखीन घोडे येण्याची शक्यता आहे, त्यामुळे पस्तीसशे पेक्षा अधिक घोडे दाखल होणार असल्याचे अंदाज आयोजकांकडून व्यक्त करण्यात आला आहे. या चेतक फेस्टिवलमध्ये चौदा राज्यातून अश्व दाखल झाले आहेत. या सारंगखेडा यात्रेमध्ये पन्नास हजारापासून तर पाच कोटीपर्यंतचे घोडे विक्रीसाठी दाखल होत असतात. या घोडे बाजारातून कोट्यवधी रुपयाची उलाढाल होत असते, त्यामुळे अश्वप्रेमी एकदा तरी या सारंगखेडाच्या चेतक फेस्टिवल आणि अश्व बाजाराला भेट देत असतात. या संदर्भात चेतक फेस्टिवलचे आयोजक जयपालसिंह रावल यांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
चेतक फेस्टिवलला सुरुवात झाली असून चेतक फेस्टिवल चौदा तारखेपासून याला सुरुवात झाली आणि आता चेतक फेस्टिवलच्या ज्या स्पर्धा सुरू होत आहेत, अठरा तारखेपासून खरं म्हणजे घोड्यांच्या संबंधित स्पर्धा इथं होतील. अठरा तारखेला अश्वनृत्य स्पर्धा असेल, एकोणावीस तारखेला नुकरा जे पांढऱ्या शुभ्र प्रजातीचे अश्व आहेत, घोडे आहेत, त्यांची सौंदर्य स्पर्धा ज्याला हॉर्स शो म्हणतो ती असेल. त्याच्यानंतर मारवाडी प्रजातीच्या घोड्यांची जे स्पर्धा आहेत, अश्वसौंदर्य स्पर्धा, हॉर्स शोज, ते वीस, एकवीस आणि बावीसला नर मादी मोठ्या कॅटेगरीची मारवाडी हॉर्स शोची ती म्हणजे तिथं त्या तो का स्पर्धा असेल. आणि ह्या मारवाडी हॉर्स शोच्या स्पर्धेसाठी खास करातून देशभरातून नामांकित अश्व नामांकित अश्व स्टड फार्मवाले इथं येत असतात आणि आपला अश्वांना इथं आणत असतात, त्यांचं प्रदर्शन करत असतात आणि त्याच्यासाठी ती स्पर्धा सारंगखेड्याचा चेतक महोत्सवाच्या स्पर्धेला अत्यंत महत्त्व आलेलं आहे. त्याच्यानंतर तेवीस तारखेला रेवाल रेस असेल आणि मग चोवीस, पंचवीस, सव्वीस, सत्तावीस तारखेला अश्वक्रीडा स्पर्धा इक्वेस्ट्रियन स्पोर्ट्स असतील, त्याच्यामध्ये शो जम्पिंग असेल, त्याच्यामध्ये शो जम्पिंग आहे, त्याच्यामध्ये टेंट पेगिंग आहे, त्याच्यामध्ये बॅरल रेस आहे, त्याच्यामध्ये बकेट अँड बॉल आहे, त्याच्यामध्ये हॅट रेस आहे. अशा वेगवेगळ्या स्पर्धा अश्व इक्वेस्ट्रियन स्पोर्ट्समध्ये सुद्धा आम्ही केलेल्या आहे. राज्यस्तरीय स्पर्धा आपण इथं भरवतो आहोत आणि महाराष्ट्रामध्ये सर्वात मोठी अश्वक्रीडा स्पर्धा या सारंगखेड्यामध्ये होते. दोन तीन वर्षांनी कदाचित ती देशातली सर्वात मोठी स्पर्धा असू शकते. या त्याच्या त्या दृष्टीने चेतक फेस्टिवल वाटचाल करतो आहे. साधारणतः जवळपास बावीसशे ते तेवीसशे घोडे दाखल झालेले आहेत आणि दीडशेच्या जवळपास घोड्यांची विक्री झालेली आहे. या वर्षीचा बाजार जो आहे तो अत्यंत तेजीमध्ये आहे आणि जवळपास पाच सहा कोटीची उलाढाल इथं होण्याची शक्यता आहे. चेतक फेस्टिवलमध्ये खरं म्हणजे बघायला गेलं तर भारतीय प्रजातीचे अश्व, त्याला आपण याच्यामध्ये जे मारवाडी आहे, काठेवाडी आहे, नुकरा आहे आणि सिंधी आहे, हे प्रामुख्याने इथं खरं म्हणजे दाखल होतात. आणि इक्वेस्ट्रियन स्पोर्ट्समध्ये वार्मब्लेड थोरो असतील तर ते सुद्धा इथं येत असतात. ह्या ज्या अश्वांच्या अश्व अश्व शो आहेत, हॉर्स शोज आहेत, त्याच्यासाठी ते बारा तेरा राज्यातले लोक इथं येतात. तामिळनाडूपासून तर प- पंजाब, हा दिल्लीपासून, राजस्थानमधून इथून लोक येत असतात, आंध्र प्रदेशमधनं लोक येत असतात. जवळपास बारा तेरा राज्यातनं या स्पर्धेमध्ये सहभाग घेण्यासाठी, आपल्या अश्वाचं प्रदर्शन करण्यासाठी, आपल्या स्टड फार्मचं नाव करण्यासाठी या स्पर्धेमध्ये खरं म्हणजे सहभाग करत असतात.